गुजरातच्या कच्छ जिल्ह्यात ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. संपूर्ण कच्छ जिल्ह्यात अंधार पसरलेला आहे. तिथे सायरन देखील वाजत आहेत. पूर्ण कच्छ जिल्ह्यात ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. राजस्थान हे स्फोटांचे आवाज आपण ऐकू शकतो.
आगे निकलो ना, मैंने पीछे देखना नहीं, कुछ नहीं हुआ।
तर गुजरातच्या कच्छ जिल्ह्यात आता ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. तिथले अनेक भाग रिकामे आहेत आणि अंधार देखील आता पूर्ण ब्लॅकआउट केल्यामुळे पसरलेला आहे. पाकिस्तानकडून ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर भारताकडून सीमावर्ती भागातील अनेक भागात आता खबरदारी घेतली जाते. अनेक ठिकाणी ब्लॅकआउट केलं गेलेलं आहे. तसंच गुजरातच्या कच्छ जिल्ह्यात देखील आता संपूर्ण जिल्हा ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. संपूर्ण जिल्ह्यात आता अंधार पसरलेला आहे, जेणेकरून पाकिस्तानला कुठलंही लक्ष शोधता येणार नाही, कारण पाकिस्तानकडून ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातोय. हा हल्ला भारतीय सैन्याकडून परतवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्याचे ड्रोन पाडणं देखील सुरू आहे. मात्र दुसरीकडे खबरदारी म्हणून आपलं काम आहे की आपण ब्लॅकआउट ठेवणं आणि पाकिस्तानला त्याचं लक्ष न मिळू देणं. तर दुसरीकडे आणखी एक अपडेट आहे. श्रीनगर विमानतळाजवळ स्फोटांचे आवाज आलेले आहे. स्फोटांचे आवाज अतिशय भयानक आहेत. हे श्रीनगर विमानतळाजवळचे स्फोटांचे आवाज यापैकीच ड्रोन हल्ल्यां पाडल्याचे आहेत की कुठल्या वेगळ्या हल्ल्याचे आहेत याबाबत अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाहीये. तर जैसलमेरमध्ये देखील हल्ल्याचे तिन्ही प्रयत्न आता भारतीय लष्करानं हाणून पाडलेले आहेत.